नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा नीलम रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आज पारंपरिक पद्धतीने वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर पारंपरिक पद्धतीने मी का म्हणू शकते, तर कारण ही रेसिपी माझ्या हात म्हणजे माझी नाही आहे, ही रेसिपी माझ्या सासूबाईंच्या हातची आहे आणि एवढं छान असं भरीत लागतं ना, मला तर मला पण प्रचंड आवडतं आणि तुम्हाला नक्कीच आवडेल याची मी खात्री देते. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, खूप छान आणि चवीला पण मस्त असं हे भरीत लागतं. तर कोणत्याही वाटणा घाटणाची गरज नाही आहे, एकदम म्हणजे सोप्या पद्धतीनं दाखवलं आहे भरीत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब तर नक्कीच करा. तर मस्त अशी वांगी आणलेत, दाखवते इथे मी तुम्हाला, खूप छान आणि काटे पण आहेत. तर मस्त असं भरीत म्हटलं आता बनवावं आणि माझ्या मैत्रिणींबरोबर पण शेअर करावं. तर खूप छान आहे, म्हणजे चवीला लागतं भरीत, तुम्ही पण नक्की बनवाल. भरीत भाकरी एक नंबर लागते. तर आता आपण रेसिपीकडे वळूयात. तर आता भरीत बनवण्यासाठी मी इथे तीन वांगे घेतलेत आणि वांग्यांना भरपूर काटे आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर आपल्याला आता हे काटे चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचे. तर ही सगळी कामं ताईंनो मी किचनवरतीच करत असते, कारण किचन काही स्वच्छच असतं. आपण म्हणजे झाला स्वयंपाक की तिथं तर फक्त स्वयंपाकच बनवत असं झाला की लगेच ते स्वच्छ करत असतो, त्यामुळं कापायला वगैरे बरं पडतं. खाली कसं ते कडक असतं ना, त्यामुळे. तर छान असे काटे काढून घेऊयात. तर आता काटे काढून घेतल्यानंतर वांगे आपण कट करून बघूयात किडके आहेत का. तुम्ही म्हणाल भरीतच करायचे, पण कट करून कसं हे करणार, तर काय होतं असं कट केलं ना त्याच्यात किडे वगैरे आहेत का ही शंका आपली पूर्णपणे मिटल्या जाते. त्यामुळं अशा पद्धतीने कट करून आतपर्यंत आपण बघायचं की म्हणजे वांगं पूर्ण किडकं आहे का. तर वांग्याची भाजी करताना मला पडतो तो म्हणजे प्रश्न पहिल्यांदा किडे वगैरे नाही आहेत ना. तर अशा पद्धतीने पूर्ण वांगे आता मी कट करून धुवून घेणार आहे. तर पूर्ण वांगी मी कट करून घेतली, अशा चिरा देऊन घेतलेत मध्ये आणि बघितलं सगळीकडं की म्हणजे वांगी पूर्णपणे स्वच्छ आहेत का, एकही वांगं खराब निघलं नाही, एकदम मस्त वांगे आहेत. तर आता ह्याला स्वच्छ असे धुवून घेते. तर आता धुवून घेतली, धुवून घेतल्यानंतर धुवून घेतल्यामुळे काय झालं, बऱ्याचशा बिया त्यातल्या कमी झाल्या, कारण पाण्याबरोबर त्या धुवून गेल्या. तर आता गॅसवरती आपल्याला कढई अशीच ठेवायची आणि गॅस चालू करायचा, लगेच आपल्याला पा म्हणजे तेल वगैरे काय घालायचं नाही तिथं. एकदम सोप्या पद्धतीने दाखवले जाईल ना आणि करायला पण खूप छान म्हणजे पटकन होते. तर तुम्ही पण करून बघा. तर आता गॅस सुरू करून आपल्याला जरा कढई तापून द्यायची, कारण जेणे आपण जी वांगी धुतली होती ना त्यात जे पाणी होतं ते जेणेकरून आटलं पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यात घालायचं तेल.
पूर्ण पाणी आटल्यानंतर ते वांग्याचं आपण धुवून जी घेतली होती वांगी त्यातलं पाणी आटल्यानंतर. तर आता वांग्यातलं पूर्ण पाणी आटले. मी उलटं करून बघितलं वांगं आणि वांग्याचा चरचर असा आवाज येत असेल तुम्हाला, म्हणजे कडेला चिकटतायत वांगी. तर आपल्याला ह्याच्यात आता तेल सोडून घ्यायचंय जरा वांगी भाजण्यासाठी. त्या पाण्याबरोबर तेल घातलं तर काय होतं, असं उडल्या जातं अंगावरती, चडचड उडतं, त्यामुळे तर असं आता तेल घालून घेतलंय मी आणि आपल्याला उलटी साईड करून घ्यायची आणि मस्त असं झाकण ठेवून कमी गॅसवरती आपल्याला एक साधारण दीड चमचा तेल घातले मी. झाकण ठेवून आपल्याला साधारण एक दोन तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि आदनमधनं उलटी करून घ्यायची. तर एक दोन मिनिटानंतर झाकण ठेवलं होतं मी, आता झाकण काढले. तर आता आपण दुसरी साईड उलटी करून घ्यायची होती. तर वांगी छान भाजले जातात, तुम्ही इथे बघू शकता. वांगी कडू उलटी करून घेतल्यानंतर छान असे म्हणजे भाजलेत, रंग इथे बदललाय पूर्ण, तुम्ही बघू शकता. आणि छान असे दबल्या पण जातात एका दुसरं, तर एका दुसरं दबल्या पण जाते. तर पुन्हा आपण झाकण ठेवून याला दोन तीन मिनिटासाठी अशीच वाफ देऊन घेऊया. तर इथे बघा दोन दोन तीन तीन मिनिटानंतर मी हलवून वांगी म्हणजे गॅस बंद करून घेतलाय. आता तर मस्त असे आपले शिजलेत वांगे, इथे बघू शकता तुम्ही, खूप छान शिजलेत. तर आता बघा आपण जे फोडी करून घेतल्या त्या वांग्यांना, त्यामुळे आपला प्रश्न मिटला हा की बाबा ह्याच्यात किडे वगैरे असतील तर हा प्रश्न आपला सुरुवातीलाच मिटला. तर आता आपण बिनधास्तपणे भरीत बनवू शकतो. तर भरीत बनवण्यासाठी आता वांगी थंड होत आहेत तोपर्यंत मी कांदे घेतलेत. इथे बघा तुम्ही तीन कांदे घेतलेत. तर आता ते कापून घेते. तर मी कांदे कापून घेतलेत आणि आपली वांगी पण छान अशी थंड झालीत. तर आता आपण हे म्हणजे ह्याची साल काढून घेऊयात. थोडंसं गरम आहे, भाजते हाताला, त्यामुळे ह्या चमच्याच्या साह्याने एकदम मस्त वांगी शिजलेत आपली. तर इथे मी कांदे तीन घेतलेत म्हणून तुम्ही तीनच कांदे घेऊ नका ताईंना, जेवढा कांदा असेल ना तेवढं भरीत छान लागतं. तर मी म्हणजे जे चार वांगी उखडली होती, जे वाफवून घेतली होती ना, त्यातली पण थोडीशी वांगी इथे ठेवलेत, तुम्हाला दाखवते मी. एक वांग असेल साधारण, कारण सगळ्या वांग्याचं भरीत नाही केलं मी, जेवढं लागणार आहे तेवढंच, म्हणजे त्या तेवढाच कांदा घालणार आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण वांग्यांची साल काढून घेते.
खूप छान मस्त शिजलेत, त्यामुळे पटकनच निघते, त्याचा काही त्रास होत नाही आपल्याला काढायला. छान अशी साल काढून घेतली मी आणि इथे बघा तुम्ही खूप मस्त शिजलेत वांगे. आपल्याला आता ह्याच्यात घालायचं चवीपुरतं मीठ. खूप पटकन होतं भरीत आणि चवीला पण खूप छान लागतं. तर चवीपुरतं मीठ घालायचं आहे तुमच्या चवीनुसार तुम्ही. आणि आता आपल्याला घालायचे ह्याच्यात मिरची पावडर. तर हे वाली लाल मिरची पावडर आहे, तर मी ती घालणार आहे तुमच्या आवडीनुसार. म्हणजे तिखट आता तुम्ही म्हणणार प्रत्येक गोष्ट पण कसं असतं, एखाद्याला तिखट आवडतं एखाद्याला आवडत नाही आहे. तर आपल्याला इथं परतायची वगैरे काय गरज नाही. तर मिरची पावडर एक चमचाभर घातली मी. आपल्याला आता कांदा घालायचा आहे, तर कांदा लागेल असा घालायचा, म्हणजे तुम्हाला मी दाखवते लागेल असं म्हणजे कसं राहिलं पाहिजे. तर आता आपल्याला ह्याच्यात घालायचं तेल. तेल पण जास्त घालायचं नाही, एक साधारण अर्धी पळी तेल घातले मी. आणि छान असं आपल्याला आता हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता छान मिक्स केल्यानंतर तेलाचं प्रमाण आणि ह्याचं मिरचीचं पण प्रमाण योग्य आहे असं मला तरी वाटते, कारण रंग पण खूप छान आलाय, बघताच तोंडाला पाणी सुटेल असं आपलं वांग्याचं भरीत झालंय. एकदम थोडासा कांदा राहिला होता इथं, तो पण मी घालून घेते, म्हणजे परफेक्ट आपला भरीत तयार होते. आणि हो ताईंनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक तर नक्कीच करा आणि सबस्क्राईब पण. आणि अशाच सोप्या आणि स्वस्त आणि मस्त रेसिपीमध्ये भेटूयात आपण. तर इथे बघू शकता तुम्ही खूप म्हणजे खूप सुंदर भरीत झाले आणि एकदम पटकन होते रेसिपी, जास्त वेळ लागत नाही. म्हणजे जर भरीत बनवायचं असेल तर तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा.